premachi Goshta मालिकेत मुक्ता ही सतत सर्वांची मने जिंकत असते, पण तिच्या साधेपणा हे सतत तिचे नुकसान देखील करत असते. अनेकदा नेटकऱ्यांनी मुक्ताला यावरून ट्रोल देखील केले आहे. पण मालिकेत पुन्हा एकदा मुक्ता तिचा चांगुलपणा दाखवणार आहे. ती रस्त्यावर आलेल्या सावनी आणि आदित्यला घेऊन घरी जाणार आहे. खरं तर हे पाहून इंद्र आणि सागरची काय प्रतिक्रिया असणार हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. मिहिका मुद्दाम हर्षवर्धनला घेऊन सागरच्या घरी जाते. तिचे लग्न झालेले पाहून मिहिरला धक्का बसतो. त्याला विश्वास बसत नाही. शेवटी मिहिकासाठी आणलेले गिफ्ट हे लग्नाचा आहेर म्हणून देऊन टाकतो. त्यानंतर इंद्रा समोर येते आणि मिहिकाच्या कानशिलात लगावते. ती मिहिकाला जाब विचारते, तुला असं वाटत असेल की तुला असं का केलं हे विचारणारं कुणी नाही, पण मी आहे. तू मुक्ताची बहीण आहेस म्हणून मी लग्नाला तयार झाले होते, पण तू माझ्या मुलाशी चुकीचं वागलीस, तू सावनीसारखी निघालीस असे म्हणते. मिहिकाने जे काही केले ते मुक्ताला अजूनही पटत नाही. तिला सतत वाटते की हर्षवर्धनच्या प्रेशरखाली येऊन मिहिकाने हे लग्न केलं आहे. ती सतत मिहिका काहीतरी लपवते आहे असं म्हणत असते. ती पुन्हा मिहिकाला भेटण्यासाठी तिच्या घरी जाते, पण मिहिका पुन्हा तिचा अपमान करते आणि तिला निघून जायला सांगते. मुक्ताला वाईट वाटते, ती घरी निघून जाते. हर्षवर्धनने घराबाहेर काढल्यामुळे सावनीकडे राहायला घर नसते. ती वकिलांची भेट घेते, पण तिला कोणतीही मदत मिळत नाही. शेवटी सावनीकडे पैसे संपल्यानंतर ती रस्त्यावर येते. ती आदित्यला घेऊन बाहेर रस्त्यावर रडत उभी असते. शेवटी आदित्य सागरला फोन करतो, त्याला बोलवून घेतो. चुकून तो फोन मुक्ता उचलते. मुक्ता पळत जाते आणि आदित्यला घरी चल असं म्हणते. आता मुक्ता सावनी आणि आदित्यला घरी घेऊन आल्यावर इंदिरा सागरची काय प्रतिक्रिया असणार हे पाहण्यासारखं आहे.